नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 22 जुलै. तर आजचा दिवस हा आपला मिक्स दिवस आहे, म्हणजे family पण आणि काम पण. तर दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करायच्या आणि पाऊस पण त्याच्यामध्ये. तर ब्लॉगमध्ये बघा की पावसात आणि family आणि आपण काम कसं मॅनेज करतोय आणि कसं मॅनेज केलं पाहिजे. तर ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 7 मिनटं. आपण निघलोय आणि सगळे डिव्हाइस ऑन करून घेऊ आणि बघूया आपली सुरुवात कोण करते आज. आपण घराच्या तिथनं निघलोच होतो बाहेर, तर आपल्याला दोन तीन राईड दिसल्या, पण त्यांचे पिकअप होते 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 5 किलोमीटर असे तीन राईड पडल्या, 150, 170, 160. आणि त्यानंतर आणखीन एक थोडंसं पुढं आलो असेल तर 2-2.5 किलोमीटर म्हणजे आमच्या इथनं इंद्रायणीनगरपासनं एअरपोर्टची राईड दिसली, 215 का 220 असं काहीतरी फेअर दाखवला मला. तर आपण ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरच्या लोकेशनला आलोय, कॉल केलाय, येतो बोललेत. आता आपण कस्टमरला सोडलं आपल्या इंद्रायणीनगरमधनं एअरपोर्टला. तर कस्टमरचं बिल झालं 280 रुपये, आपल्याला दिले 205 रुपये. तर फर्स्ट राईड होती, टाईम झालाय 5 वाजून 52 मिनटं, 80 ते 90 कॅब आहेत आता इथं. तर बघूया आपल्याला इथनं राईड भेटते का आपल्याला स्टेशन साईडला, किंवा इथनं बाहेर पडावं लागतं. एक 10-15, 5, 10-15 मिनटं आपण वेट करू राईडसाठी आणि इथनं आपल्याला कुठं राईड भेटते आपण ते बघूया. आणि आत्ताच कस्टमर जे होते आपल्यासोबत ते अशी व्यक्ती होती की आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल त्यांचे 16 फ्रँचायझी आहेत, पीटर इंग्लंड आणि ॲलेन सॉली वगैरे हे जे शॉप आहेत मोठमोठे, तर त्यांचे 16 ठिकाणी ते पार्टनर आहेत त्यामध्ये. आणि स्वतः ट्रेडिंगमध्ये वगैरे ते ते स्वतः शेअर मार्केट वगैरे, फोरेक्स ट्रेडिंग वगैरे करतात. त्यांना धनकडनं अवॉर्ड पण भेटलेले, किया भेटलेली आहे किया सेल्टसची. तर ठीक आहे, मोठे व्यक्ती होते. तर ते त्यांनी त्यांच्या PVRला आपल्या इथं ऑफिस पण आहे, त्यांनी आपल्याला सांगितलं तुम्ही या कधी या, भेटायचं असेल तर आपण बोलू. तर ठीक आहे, असेच कॉन्टॅक्ट होत राहणार या बिझनेस थ्रू. तर बघूया नॉलेज. त्यांनी सांगितलं की जवळपास त्यांचा फंड CRमध्ये असतो. तर ठीक आहे, मोठे म्हणजे ट्रेड वगैरे करतात ते. तर अशा अशा व्यक्तींकडनं नॉलेज भेटण्यासाठी चांगली गोष्ट आहे असं असेल तर. तर ठीक आहे, आता आपण बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. आलोय आपण वरती एअरपोर्टला, पिकअप पॉईंटला, ॲरोमॉलला. छोटीशीच राईड आहे, 6 किलोमीटरची, 120 रुपये दाखवले. आता नंबर जास्त होते त्यामुळे ही पहिलीच राईड पडली, सो मी पटकन ॲक्सेप्ट केली. 100 रुपये तर 110 रुपये आपल्याला या राईडमधनं भेटतीलच. एक 11 मिनिटं सांगते टायमिंग, 12-15 मिनिटं पकडा ना.
मग आपल्याला इथनं लोकेशन पण सोडता येईल आणि 100 रुपयाचं अर्निंग पण होऊन जाईल. त्यासाठी आपण राईड एक्सेप्ट केली, कस्टमरला कॉल केलाय, आहेत बोलले सेकंड फ्लोअरला आलेले आहेत. तर 10-15 मिनिटामध्ये ही राईड आपण कंप्लीट करून इथनं बाहेर पडू, म्हणजे आपलं 100 रुपये पण अर्निंग होईल आणि आपण एअरपोर्ट पण सोडून टाकू. 6 किलोमीटर म्हणल्यावर बाकीच्या राईड पण आपल्याला भेटून जातील. कस्टमरला सोडला आपण, छोटीशी राईड होती. कस्टमरचं तरी पण बिल 237 रुपये, कारण एरोमॉलचं पार्किंगचे पैसे घेतात. तर 117 रुपये आपल्याला दिलेत 6.25 किलोमीटरचे, 6 किलोमीटर पकडा, 6 किलोमीटरचे. तर ठीक आहे, आपण 6 किलोमीटर पुढं आलो. आता विश्रांतवाडीच्या रोडला आहे. आता इथनं आपण हळूहळू स्टेशन साईडला वळू. तरी इथनं आता 3-3.5 किलोमीटर स्टेशन असेल. मध्ये जर राईड पडली आपल्याला कुठं तर आपण ॲक्सेप्ट करू, नाही तर मग आपण स्टेशनला जातोय. 322 रुपये आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 25 किलोमीटर आणि टाइम झालाय 6:15. आलोय आपण इथं स्टेशनला. 16 ते 20 कॅब आहेत. तर एक राईड आले होते, एक दोन राईड, पण ते फेअर आणि टायमिंग मॅच नव्हता होत. एक तर हे 4 किलोमीटर घ्यायचं आणि परत 6 किलोमीटर स्टेशनला यायचं. आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ती राईड कॅन्सल झाली असती, कारण एवढा वेळ कस्टमर थांबत नाही. 6 किलोमीटरच्या राईडला 4 किलोमीटरचा पिकअप कसं परवडल? नाही परवडत. तर आता इथं आलोय आपण स्टेशनच्या इथं, सिग्नलला थांबलोय आणि 16 ते 20 कॅब आहेत पुढं. आता बहुतेक ट्रेन नसेल आले आणखी, त्यामुळं नंबर नाही जाते पुढे. एक 10-15 मिनटं वेट करायला लागेल. बरं झालं आपण ती छोटी राईड केली, कारण त्या राईडमुळं आपल्याला बरं वाटतं मग. नाही तर मग इथं येऊनही थांबावं लागलं असतं आणि तिथं एअरपोर्टला पण वेट करायला लागला असता, कुठंच काम नसतं झालं. तर ठीक आहे, अशी छोटी राईड आपल्याला अशी हेल्प करते. तर बघूया आता इथं आपल्याला वेळ किती लागतोय. स्टेशनपासून आपल्याला वारजेची राईड पडली होती. आपण कधी त्या एरियामध्ये जात नाही, पण म्हटलं आज बघावं ट्राय करून, कारण दुसरीकडे नंबर भरपूर होता 16 ते 20 स्टेशनला. तर ती होती 6 नंबर प्लॅटफॉर्मला, आपण होतो 1 नंबर प्लॅटफॉर्मला. ठीक आहे, गेलो तिथं पटकन कस्टमरला घेतलं. तर कस्टमरचं बिल झालंय 231 रुपये 14 किलोमीटरचे. आणि आता इथनं आपल्याला लगेचच ओलाकडनं राईड पडली मोशी म्हाळू आपलं हे डुडुळगाव वगैरे त्या साईडची. 10 रुपयाप्रमाणेच रेट दाखवलाय, 365 काहीतरी. तर ठीक आहे, आता इथनं आपल्याला माहित नव्हतं, त्यापेक्षा मग ती राईड एक्सेप्ट केलेली काय वाईट आहे. तर राईड एक्सेप्ट केली, कस्टमरचा कॉल पण आला होता राईड कन्फर्मचा. तर ठीक आहे, बघूया आता या राईडला बहुतेक एक तासभर लागेल, कारण लांब आहे, डिस्टन्स 30 किलोमीटर प्लस आहे. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. तर आलोय आपण आळंदीला. कस्टमरला सोडले आत्ताच, जवळपास 1 तास 8 मिनिटं लागला आणि जायला आपल्याला 10-12 मिनिटं, जवळपास सव्वा तासाच्या आसपास लागले आपल्याला. तर ठीक आहे. आणि आपल्याला कस्टमरचं बिल झालंय 417 रुपये, आपल्याला दिले 365.
तर 365 Ola, 322 रुपये उबेर आणि 230 रुपये रॅपिडो. तर 917 रुपये आपला अर्निंग झाले. गाडी चालली 86 किलोमीटर आणि टाइम झालाय 8 वाजून 54. आता इथनं राईड येत होत्या बरं का, पण मला फ्रेश व्हायचे. तर इथं आपण आळंदीवरनं भोसरीच्या साईडला जातो, मोशीच्या साईडला नाही, मोशीच्या साईडला नाही, भोसरीच्या साईडला. तर पंप आहे तिथं फ्रेश होतो आणि नंतर बघूया आपण नाश्ता करू काहीतरी आणि मग राईडला चालू करू. कारण रात्री अजिबात झोप झाली नाहीये. आमचं बाळ आजारी आहे जरा, ताप वगैरे येतोय सारखा त्याला इंजेक्शन दिल्यामुळं. तर रात्री मी 1:30ला 2ला उठलोय, परत 3:30ला उठलोय, परत मग 4ला उठलोय. तर झोप झालेली नाही आज आणि त्याला डॉक्टरकडे पण न्यायचं, अपॉइंटमेंट घेतली ऑलरेडी. तर ठीक आहे, बघूया कसा जातोय दिवस. तर इथं आपण आता नाश्ता केला व्यवस्थित पोटभर, एकदम व्यवस्थित नाश्ता होता, म्हणजे क्वालिटी चांगली होती. तर सिद्धिविनायक हॉटेल आहे कॉर्नरला, चरोलीला आपण आत वळत होते, थनिश वगैरे तिकडे वळत होते तिथं कॉर्नरला. इडली उडीद वडा आपला नेहमीचा आयटम. आणि तिथनं आपण नाश्ता केल्यानंतर चहा घेतला आणि राईड आली आपल्याला एक. चरोलीतनं ही राईड आणली आपण इथली ससून रोडला. तर एक तास लागला, खूप गर्दी आहे आणि पाऊस पडतोय. तर 18 किलोमीटरला आपल्याला जवळपास एक तास लागला. कस्टमरचं बिल 286 काहीतरी होतं, 270 आपल्याला दिलेत. आणि इथनं एक आपल्याला रिझर्वेशनची ट्रिप भेटली आहे. 3 किलोमीटर लांब जायचे कस्टमरला, घेऊन नाही, आपल्याला तिथं जायचे पोहोचायला 3 किलोमीटर आणि फक्त 800 मीटर सोडायचे, फक्त 1 किलोमीटर. समजा ही राईड होणार आहे 4 किलोमीटरची आणि आपल्याला 200 रुपये भेटणार आहेत. फक्त एवढंच आहे का ती 11 वाजताची राईड आहे. आता पोहोचायला आपल्याला 10-12 मिनिटं जातील. आता वाजले 10 वाजून 38, 11 वाजून 5 मिनिटं का 7 मिनिटाची राईड आहे ही. आणि फक्त ती सोडायला 800 मीटर म्हणल्यावर काय 5-10 मिनिटं लागतील सोडायला. मग आता हे लांब जाण्यापेक्षा, गुंतून बसण्यापेक्षा अशी राईड केलेली कधी पण चांगली. रिझर्वेशन बुकिंग आहे, रिझर्वेशनचे पैसे आपल्याला एक्स्ट्रा भेटणार, तर आपल्याला 200 रुपये कन्फर्म भेटणार आहे त्या राईडला. तर ठीक आहे, हरकत नाही. 10 मिनिटं आपण आधी पोचतोय कस्टमरच्या लोकेशनला. तर पाऊस एकदम जोरदार पाऊस चालू आहे इथं पुण्यामध्ये आता. सकाळी काय नव्हता, पण आता एकदम जोरदार पाऊस चालू आहे. तर ठीक आहे, बघूया आपल्याला राईड कंप्लीट करायला किती वेळ लागते. इथं सगळीकडे जाम लागलेले आहे आणि राईडवर राईड पडतात आहेत. आणि आपल्याला जी रिझर्वेशनची राईड पडली होती आता, एक रिझर्वेशनची राईड होती 3 किलोमीटर पिकअप आणि 0.8 किलोमीटरचा ड्रॉप, 4 किलोमीटरचे 200 रुपये. तर आपण थोड्या आधीच कस्टमरनी कॅन्सल केली आहे, तर आपल्याला कॅन्सलेशनचे 64 रुपये भेटलेले आहेत, 64.
64 रुपीज भेटलेत आणि इथनं आपल्याला रॅपिडोकडनं राईड भेटली आहे फेज 1ची हिंजवडीची 335 रुपये. तर कस्टमरचा कॉल आला, त्यांना सांगितलं थोडीशी गर्दी आहे पावसामुळं, तर थोडा वेळ लागेल 5-10 मिनटं. ठीक आहे बोलले, थांबतोय. तर आता बघूया ही राईड आता होती का कॅन्सल होती, कारण गर्दी जेवढी आहे का टाइम जास्त लागणार आहे तिथं पोहोचायला. नंतर भले इथनं बाहेर पडल्यावर नाही टाइम लागायचा, पण इथनं पोहोचायलाच फक्त आपल्याला टाइम लागेल. तर बघू का, कॉल तर झालाय तसं थांबतो बोललेत, तर बघूया किती वेळ लागतोय. आता आलोय आपण हिंजवडीला, फेज 1ला कस्टमरला सोडले. तर जवळपास एक तासच लागला आपल्याला, 50 मिनटं वगैरे. तर कस्टमरचं बिल झालंय 344 रुपये. तर आपलं 1500 1550चं अर्निंग काहीतरी झालेलं असणार आहे. मी काही चेक केलं नाही, पण तेवढंच झालंय माझ्या हिशोबाने. गाडी चालली 133 किलोमीटर, टाइम झाले 12. तर आता असा विषय आहे का वाईफ इकडं जॉबला आहे TCSला, तर तिचं पण काम झालंय आणि बाळ पण आजारी, अपॉइंटमेंट आहे आमची. तर बहुतेक मी तिला आता घेऊन डायरेक्ट घरी जाईल, कारण पाऊस पण चालू आहे, परत ती बस भेटती नाही भेटत. त्यापेक्षा आलोय आता इकडं 10-15 मिनिटावर, तर घेतो तिला आणि जातो डायरेक्ट आता घरी. आणि बाळाचं पण बघतो काय विषय आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण उद्या. आज थोडंसं काम कमी, पण ठीक आहे, घरचं काम महत्त्वाचं आहे ते. तरी आपण ठीक ठीक कामच झालेलं आहे आपलं, काय असं काही नाही. 500 रुपयाचा CNG गेला जरी 1000 रुपये तरी 1050 वगैरे आपल्याला राहिलेत आज. आणखी 2 तास आहे आपल्याकडे तसं बघायला, पण आता ते जाणं पण घरी गरजेचं आहे. 1ची अपॉइंटमेंट आहे, पण आत्ता जातोय का नंतर संध्याकाळी 6-7 वाजता जातोय ते आता घरी गेल्यावरच कळेल. इथनं घरी जायला किती वेळ लागतोय, ते डॉक्टर किती वाजेपर्यंत असतात ते. तर ठीक आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज करून काम करणं गरजेचं आहे. तर आज ट्रॅफिक मुळे सर्ज होता, आज उबेरला तरी बऱ्यापैकी सर्ज दिसला. तर मला काल एकाने ब्लॉगमध्ये विचारलं की तुम्ही ॲप कसे यूज करता, ते मी ऑलरेडी याला सांगितलंय एकदा व्हिडिओमध्ये. तर आपण असं करतो की 3 ॲप माझ्याकडे आहेत, ओला, उबेर, रॅपिडो. आणि ज्या पण ॲपला रिक्वेस्ट येईल, राईड येईल, ते ॲप ॲक्सेप्ट करून बाकीचे 2 ॲप आपण स्टॉप करतो किंवा ऑफलाईन करतो त्यामध्ये. आणि समजा ओलाला पडले तर रॅपिडो आणि उबेर बंद करतो, उबेरला पडले तर रॅपिडो आणि ओला बंद करतो. असं ज्या ॲपला पडेल त्या ॲपची राईड ॲक्सेप्ट करून बाकीचे 2 ॲप बंद करायचे. अशा प्रकारे एका मोबाईलवर आपण सगळे ॲप यूज करू शकतो. मॅप पण त्याच्यातच असतं. आता माझं तर व्हिडिओ पण त्याच्यातच, एडिट पण त्याच्यातच आणि राईड पण त्याच्यातच, सगळंच मी एका मोबाईलवर करतो. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपण मल्टिपल ॲप एका मोबाईलमध्ये यूज करू शकतो. काय अवघड नाही आहे, एकदा तुम्ही प्रॅक्टिस केली का सोपं आहे ते यूज करायला. फक्त मोबाईल थोडासा अँड्रॉइड की ज्यामध्ये लोकेशन वगैरे हँग नाही पडणार अशा प्रकारचा मोबाईल थोडासा पाहिजे. ठीक आहे, तर आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या.